श्रीकृष्ण म्हणतात, स्वतःला हरवू नका, जग तुम्हाला हरवण्याचा प्रयत्न करेल. जीवनाच्या रणांगणात प्रत्येक माणूस आपापल्या लढाईत व्यस्त आहे. कधी लोक आपल्या बोलण्याने आपल्याला खचवतात, तर कधी परिस्थिती इतकी कठीण होते की स्वतःवरचा विश्वासच ढासळतो. पण इथेच श्रीकृष्णांची शिकवण आठवते, स्वतःला हरवू नका, कारण जो स्वतःवर टिकून राहतो त्याला कोणीही हरवू शकत नाही. बाहेरचं जग बदलत राहील, पण तुम्ही स्वतःच्या सत्यावर, स्वतःच्या मूल्यांवर आणि स्वतःच्या आत्मविश्वासावर ठाम राहिलात तर विजय तुमचाच होईल. नंबर 1, स्वतःचा विश्वास कधीही डळमळू देऊ नका. श्रीकृष्ण म्हणतात, जग तुमच्यावर शंका घेईल, पण तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवायला विसरू नका. जेव्हा अडचणी येतात तेव्हा सर्वात आधी आपल्या आत्मविश्वासावरच वार होतो. लोकांच्या शब्दांनी, त्यांच्या मतांनी किंवा त्यांच्या नकारात्मकतेने तुम्ही स्वतःबद्दल कमी समजू लागता, तर तेच तुमचं हरणं आहे. लक्षात ठेवा, तुमचं सामर्थ्य तुमच्या आत आहे. बाहेरची परिस्थिती तुमचं मूल्य ठरवत नाही, तर तुमचं मन ठरवतं की तुम्ही किती मजबूत आहात. म्हणूनच परिस्थिती काहीही असो, स्वतःवरचा विश्वास टिकवा, तोच तुमचा खरा कवच आहे. नंबर 2, लोकांच्या मतामध्ये स्वतःचं अस्तित्व हरवू नका. श्रीकृष्ण म्हणतात, लोक काय म्हणतील याच्या विचारात जगणारा माणूस कधीच स्वतःसारखा जगू शकत नाही. प्रत्येकाचं मत, विचार आणि दृष्टिकोन वेगळा असतो, पण त्या सगळ्यांना खुश करण्याच्या प्रयत्नात आपण आपली ओळख हरवतो. लोकांच्या अपेक्षा पूर्ण करताना स्वतःच्या भावना, आवडी आणि स्वप्नांना विसरणं हेच खरं हरवणं असतं. श्रीकृष्ण शिकवतात की स्वतःच्या मनाला ऐका, कारण तिथेच परमेश्वराचं अस्तित्व आहे. लोकांचं ऐका, पण निर्णय नेहमी स्वतःच्या अंतःकरणावर ठेवा. जगाचं समाधान मिळवणं अवघड आहे, पण स्वतःशी प्रामाणिक राहणं हेच सर्वात मोठं यश आहे. नंबर 3, परिस्थिती कितीही बदलली तरी स्वतःची ओळख विसरू नका. श्रीकृष्ण म्हणतात, काळ, नाती आणि परिस्थिती सगळं बदलतं, पण जो स्वतःला ओळखतो त्याला काहीच ढवळू शकत नाही. जीवनात कधी यश येतं, कधी अपयश, कधी लोक सोबत असतात तर कधी एकटेपण येतं. पण या सगळ्या बदलांमध्ये जर तुम्ही तुमचा स्वभाव, तुमचं प्रामाणिकपण आणि तुमचा चांगुलपणा जपलात तर तुम्ही कधीच हरत नाही. परिस्थिती बदलली म्हणून स्वतःलाच बदलून टाकणं म्हणजे आत्म्याचं हरवणं आहे. म्हणूनच काळ कितीही उलथापालथ करो, पण आपल्या मूल्यांना, आपल्या सत्याला आणि आपल्या स्वभावाला कधीही विसरू नका, कारण तेच तुमचं खऱ्या अर्थानं मी पण आहे. नंबर 4, इतरांशी तुलना करून स्वतःला कमी समजू नका. श्रीकृष्ण म्हणतात, फुलपाखरू आणि गरुड दोघंही उडतात, पण त्यांची दिशा आणि उंची वेगळी असते. प्रत्येक माणसाचा प्रवास, संघर्ष आणि वेळ वेगळी असते, पण आपण सतत इतरांच्या यशाशी आपली तुलना करत राहतो आणि नंतर स्वतःबद्दल कमीपणा वाटून घेतो. हेच आपलं सर्वात मोठं नुकसान ठरतं. लक्षात ठेवा, इतर कोण काय मिळवतंय हे पाहण्याऐवजी तुम्ही रोज स्वतःमध्ये काय सुधारणा करताय हे पहा. तुलना केल्याने आत्मविश्वास कमी होतो, पण स्वतःवर लक्ष केंद्रित केल्याने प्रगती होते. श्रीकृष्ण शिकवतात, आपला स्पर्धक दुसरा कोणी नाही तर आपण स्वतः आहोत. म्हणून इतरांशी नाही, स्वतःशी स्पर्धा करा आणि रोज नवा मी घडवा. नंबर 5, टीकेला उत्तर देताना आपला संयम हरवू नका. श्रीकृष्ण म्हणतात, ज्याचं मन शांत आहे त्याला कोणाचंही विष लागणार नाही. जीवनात कितीही चांगलं काम करा तरी टीका करणारे लोक मिळणारच. काही लोक तुमचं यश पचवू शकत नाहीत म्हणून ते तुम्हाला खचवण्याचा प्रयत्न करतात. पण जर तुम्ही त्यांच्या शब्दांना मनावर घेतलं तर तुम्ही त्यांना जिंकू दिलं. संयम ही सर्वात मोठी शक्ती आहे. शांत राहून आपलं काम करत राहा, कारण वेळ हेच सर्वात उत्तम उत्तर असतं. श्रीकृष्णांनी कुरुक्षेत्रात अर्जुनालाही शिकवलं होतं, रागात दिलेलं उत्तर नेहमी पश्चाताप निर्माण करतं. म्हणून संयम राखा आणि आपल्या शांततेनेच उत्तर द्या. नंबर 6, लोकांच्या वागणुकीमुळे स्वतःचा चांगुलपणा बदलू नका. श्रीकृष्ण म्हणतात, इतरांनी चुकीचं वागलं म्हणून तुम्हीही तसं वागलात तर फरक काय राहिला तुमच्यात आणि त्यांच्यात? जगात काही लोक तुम्हाला फसवतील, काही दुखवतील आणि काही तुमच्या चांगुलपणाचाही गैरफायदा घेतील. पण यामुळे स्वतःचं मन कठीण करून घेऊ नका. तुमचं प्रेमळपण, तुमची दया, तुमची सत्यनिष्ठा ह्याच तुमच्या ओळखीच्या मुळा आहेत. जग कसंही असो, पण स्वतःला चांगलं ठेवणं हेच तुमचं खऱ्या अर्थानं सामर्थ्य आहे. कारण श्रीकृष्ण म्हणतात, वाईट माणूस बदलणं कठीण आहे, पण चांगला माणूस चांगुलपणाने जग बदलू शकतो. नंबर 7, अपयश आलं तरी स्वतःवरचा विश्वास ढळू देऊ नका. श्रीकृष्ण म्हणतात, पराजय म्हणजे अंत नाही, तो तर नव्या आरंभाची खूण आहे. प्रत्येकाचं आयुष्य हे चढ उतारांनी भरलेलं असतं. काही वेळा प्रयत्न करूनही परिणाम मिळत नाही. लोक साथ सोडतात आणि मनात प्रश्न उठतो, मी चुकीचा आहे का? पण लक्षात ठेवा, अपयश हे फक्त एक वळण आहे, शेवट नाही. ज्याने प्रयत्न सोडला नाही तोच खरं यश मिळवतो. श्रीकृष्णांनी कुरुक्षेत्रात अर्जुनालाही सांगितलं होतं, कर्तव्य करत राहा, फळाची चिंता करू नकोस. आयुष्यात खाली पडला तरी पुन्हा उभा राहा आणि स्वतःवरचा विश्वास कधीही ढळू देऊ नका, कारण तोच तुमचा खरा विजय आहे. नंबर 8, जग जसं आहे तसं स्वीकारा, पण स्वतःला बदलू देऊ नका. श्रीकृष्ण म्हणतात, जगाला बदलण्याचा प्रयत्न करू नका. जगाला बदलण्याच्या नादात स्वतःला हरवू नका. आयुष्य नेहमी आपल्या अपेक्षेनुसार चालत नाही. काही वेळा अन्याय होईल, काही वेळा फसवणूक होईल आणि काही वेळा आपल्याला नको असलेले प्रसंगही येतील. पण या सगळ्यात जर आपण आपली शांतता, आपला चांगुलपणा आणि आपलं मन हरवलं तर मग जीवनाचा अर्थच संपतो. स्वीकारा की जग विविध रंगांनी बनलेलं आहे, काही सुंदर, काही कठोर, पण त्यात तुम्ही कोण आहात हे विसरू नका. श्रीकृष्ण सांगतात, जेव्हा माणूस स्वतःशी प्रामाणिक राहतो तेव्हा काळसुद्धा त्याच्या बाजूने काम करतो. म्हणूनच जगासोबत राहा, पण जग तुमच्यात येऊ देऊ नका. तेच श्रीकृष्णाचं खरं ज्ञान आहे. मित्रांनो, श्रीकृष्णाच्या शिकवणीत प्रत्येकासाठी एक दिवा आहे जो आपल्या आतला अंधार दूर करतो. या जगात लोक तुम्हाला हरवण्याचा प्रयत्न करतील, तुमचा आत्मविश्वास डळमळण्याचा प्रयत्न करतील आणि तुमची ओळख विसरायला लावतील. पण लक्षात ठेवा, स्वतःला हरवणं म्हणजे जीवन हरणं. कितीही संकटं आले, लोकांनी कितीही बोललं, परिस्थिती कितीही बदलली, पण जर तुम्ही तुमचं मन, तुमचा संयम आणि तुमचा चांगुलपणा जपलात तर कोणीही तुम्हाला हरवू शकत नाही. श्रीकृष्ण म्हणतात, जो स्वतःला ओळखतो त्याला संपूर्ण विश्व ओळख देतं. म्हणूनच स्वतःला हरू नका, कारण जग तुम्हाला हरवण्याचा प्रयत्न नेहमीच करणार.
पण जिंकायचं की नाही हा निर्णय फक्त तुमच्याच हातात आहे. जर तुम्हाला श्रीकृष्णाच्या या शिकवणीमधील विचार आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये तुमचं मत नक्की सांगा आणि अशाच प्रेरणादायी विचारांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या प्रत्येक दिवसात श्रीकृष्णाचं ज्ञान उजळ राहो हाच शुभेच्छा संदेश. धन्यवाद.